Amravati शहरातील अनेक परिसरात महिलेच्या गळ्यातील महागडे सोने आभूषण हिसकावल्याच्या घटना घडल्या. यात गाडगेनगर पोलीस स्टेशन पाठोपाठ राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत सर्वात जास्त चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या आहेत. या घटनेत पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांना कारवाईचे आदेश सुद्धा दिले. मात्र पोलिसांना अद्यापपर्यंत आरोपी गळाला लागले नाही. यातच नागपूर पोलिसांनी दोन आरोपींना एका कारवाईत ताब्यात घेतले. या कारवाई दरम्यान अटक करण्यात आलेले वीस वर्षीय आरोपी भरत गुप्ता तर सत्तावीस वर्षीय आरोपी जॉग राजन जयस्वाल, दोघेही राहणार भिलाई, मध्य प्रदेश, यांचे फुटेज सीसीटीव्हीमध्ये तपासले असता दोघेही साम्य दिसत आहेत. शहरातील घडलेल्या घटनेत कैद झालेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघांचे चित्र सारखेच दिसत असल्याने राजापेठ पोलिसांनी दोन्ही आरोपींना प्रोड्यूस वॉरंटवर ताब्यात घेतले आहे. या तपासात शहरात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटना समोर येण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.